नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विध्यानिकेतन दिग्रसचा विद्यार्थी डॉक्टर सर्वेश बावणेला युपीएससीच्या परीक्षेत मिळाले घवघवीत यश. एमबीबीएस पूर्ण केल्यानंतर सुद्धा मनात असलेले ध्येय पूर्ण करण्याच्या उद्दिष्टेने व स्वतःच्या अभ्यासावर विश्वास असल्याने युपीएससीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या डॉक्टर सर्वेश अनिल बावणेचे सर्व स्तरावरून अभिनंदन होत आहे. दिग्रसच्या ढाले परिवाराचे जावाई अनिल बावणे यांचा मुलगा सर्वेश याने दिग्रस येथील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल येथे वर्ग दहावी पर्यंत शिक्षण घेतले. तदनंतर एन पी के साळवे महाविद्यालय येथून एमबीबीएस चे शिक्षण पूर्ण केले व एक वर्षाची इंटर्नशिप सुद्धा पूर्ण केली. डॉक्टर सर्वेश बावणे डॉक्टर झाल्यानंतर सुद्धा युपीएससीचा अभ्यास करून ध्येय गाठायचे हे ठरवून अभ्यास सुरू केला व नुकताच युपीएससीचा निकाल घोषित झाला. यामध्ये डॉक्टर सर्वेश बावणे देशात पाचशे तीनवी रँक मिळवण्यात यशस्वी झाला. आपणास I F S मिळेल असा विश्वास डॉक्टर सर्वेश बावणेने केला आहे. डॉक्टर सर्वेश बावना बावणे यांना दिग्रसचे माजी न्यायाधीश तथा प्रसिद्ध विधिज्ञ सुभाषराव हटकर, ॲडव्होकेट प्रवीण ढाले व संदीप झाडे यांचे नेहमी मार्गदर्शन मिळत गेले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.